नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज एक मराठी कविता ऐकूया. अगदी लहान असल्यापासून वृद्धावस्थेपर्यंत माणसाची ज्या अवस्था असतात त्या कशा कशा अवस्थेत माणूस जातो आणि त्याने कसं त्या त्या स्थितीत त्या त्या वयात आपण वागतो, पण नंतर कसं चुका करताना सावरलं पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, अशी थोडीशी कविता आहे. सगळ्यात धोका जास्त असतो तो लहान असताना असतो, पण तेव्हा आपल्याला मोठी माणसं, आई वडील, घरातले माणसं सांभाळतात. खरा प्रश्न असतो तो मुलं कॉलेजमध्ये जाऊ लागल्यावर, शाळाही जवळ असतात, कॉलेज कुठे लांब असतात, आणि मग मुलांचा असा समज होतो की आपल्याला आता सगळ्याच गोष्टी कळतात, आपल्याला आता आईवडिलांच्या सल्ल्याची, त्यांच्याशी चर्चा करायची गरज नाही. आणि ते वयच तसं असतं की तो कधीही त्या वयातला माणूस, मुलगा असो मुलगी असो, वाममार्गाला किंवा वाईट मार्गाला जाऊ शकतात, फसू शकतात, अनेक प्रसंग येऊ शकतात आणि एखाद्याचं जीवनसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. तर तो जो आहे म्हणजे तरुणपणाचा, जवानीचा जो रस्ता आहे, जो मार्ग आहे जीवनातला, तो निसरडा आहे. तर त्याच्यावरून तोल सांभाळत तारावरची कसरत करत चालायचं असतं, असा थोडासा भावार्थ कवितेचा आहे. कविते शीर्षक आहे निसरडा रस्ता. खेळता रांगता कोड कौतुकात, खेळता रांगता कोड कौतुकात, बालपण जातो ते छान आनंदात. खेळता रांगता कोड कौतुकात, बालपण जातो ते छान आनंदात. प्राथमिक माध्यमिक शाळा आपल्या घरासारख्याच होत्या नाही पारख्या, घरासारख्याच होत्या नाही पारख्या. नंतर कॉलेज आणि तरुणाई, नंतर कॉलेज आणि तरुणाई, येते एकाच वेळी नव्याची नवलाई, येते एकाच वेळी नव्याची नवलाई, करू वाटे जिथे तिथे दांडगाई, करू वाटे जिथे तिथे दांडगाई, तरुणपणाचे नावच जणू धिटाई, तरुणपणाचे नावच जणू धिटाई. प्रेम अन आव्हानांचे होते देणे घेणे, प्रेम अन आनंदाचे होते देणे घेणे, तरल प्रेमाचे कधी होई सुरेल गाणे, तरल प्रेमाचे कधी होई सुरेल गाणे, ठरवावे साध्य नको नुसतेच धावणे. ठरवावे साध्य, आपल्याला काय साधायचं आहे, काय साध्य करायचं आहे, ठरवावे साध्य नको नुसतेच धावणे, समाज राज्य देशासाठी असावे जगणे, ह्याचंही भान हवं, समाज राज्य देशासाठी असावे जगणे. तरुणाईचा काळ रस्ता बिकट, तरुणाईचा काळ रस्ता बिकट नीट चाल, तरुणाईचा काळ रस्ता बिकट नीट चाल, पुन्हा न मिळे जवानी मग खुशाल.
तरुणाईचा काळ रस्ता बिकट नीट चाल, पुन्हा न मिळे जवानी जग खुशाल. कुसंगती नको करू, कुसंगतीने करू नको तारुण्य मातीमोल. हर क्षण तरुणाईचा असे अनमोल, हर क्षण तरुणाईचा असे अनमोल. मायबापाप्रती असावा आदर सन्मान, मायबापाप्रती असावा आदर सन्मान. जगणे असावे वाटेल त्यांना अभिमान, जगणे असे असावे वाटेल त्यांना अभिमान. आपल्या आई वडिलांना आपला अभिमान वाटला पाहिजे असं जगणं असावं. मायबापाप्रती असावा आदर सन्मान, जगणे असे असावे वाटेल त्यांना अभिमान. मोह माया नशा नको कसले व्यसन, मोह माया व्यसन नको कसले व्यसन, मोह माया नशा नको कसले व्यसन. निसरडा रस्ता तरुणाईचा ठेवा तुम्ही भान, निसरडा रस्ता तरुणाईचा ठेवा तुम्ही भान. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना, आपल्या नात्यातल्या ओळखीतल्या तरुण तरुणींना ही कविता नक्की शेअर करा. आणि तुमच्या काही सूचना असतील तर कळवा. या चॅनल जवळपास आता 350 कविता होत आल्यात. वेळ मिळेल तेव्हा आता ऐका. वेगवेगळे उपक्रम राबवलेत ते बघा. आता आपण परत भेटूया एक नवीन कविता घेऊन मराठी. धन्यवाद.